आज आपण अतिशय सोपा झटपट तयार होणारा इनो आणि सोडा न वापरता अतिशय पौष्टिक असा नाश्ता बनवतोय. आज आपण नाचणीच्या पिठाचे डोसे बनवतोय. बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला म्हणाल तर अतिशय पौष्टिक. नाचणी थंड प्रकृतीची असल्यामुळे शरीराला यापासून थंडावा मिळतो. तर आज आपण नाचणीचे डोसे बनवतोय, त्याबरोबर खाण्यासाठी एक चटणीसुद्धा बनवणार आहे. चला तर या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Jyoti Kitchen Stories तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. इथे बघा, मी एका बाउलमध्ये एक कप इतकं नाचणीचं पीठ घेणार आहे. हे नाचणीचं पीठ मी घरामध्येच मिक्सरला दळून घेतलेलं आहे. नाचणी स्वच्छ पाण्याने धुवायची, फॅनखाली वाळवायची आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची किंवा तुम्ही चक्कीतून सुद्धा दळून आणू शकता. आता या एक कप नाचणीच्या पिठामध्ये मी वन फोर्थ कप इतकं तांदळाचं पीठ घातलं. त्यानंतर लसूण आणि मिरची ठेचून घातली आहे. अर्धा चमचा जिरे पावडर घातली आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे. मी घरामध्येच लावलेल्या दह्यापासून ताक बनवलेला आहे आणि यामध्ये आपण लागेल तसं इतकं ताक घालून घेणार आहोत. तुम्ही ताकाऐवजी इथे दहीचा सुद्धा वापर करू शकता. तर इथं मी या मिश्रणामध्ये ताक घातलं आणि मिश्रण सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसंच आपल्याला यामध्ये ताक घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा, थोडं थोडं ताक घालून मी छान असं ह्याचं डोशाच्या कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता इतकं पातळ आपल्याला हे बॅटर हवं आहे. त्यानंतर यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहे. तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालू शकता किंवा किसलेलं गाजरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. यावरती झाकण ठेवून देऊ आणि दहा मिनिटांसाठी याला रेस्ट करून घेऊ. आता आपण डोस्यांबरोबर खाण्यासाठी एक चटणी बनवतोय. त्यासाठी एका पॅनमध्ये मी लसूण, मिरची आणि कांदा छान असा भाजून घेतला. त्यामध्येच आपण डाळवंसुद्धा घालून घेतलेलं आहे. हे सर्व भाजून घेतल्यानंतर थंड करून घ्यायचं आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आज आपण डोशाबरोबर खाण्यासाठी बिना खोबऱ्याची चटणी बनवतोय, म्हणून मी यामध्ये कांदा आणि डाळवं वापरलेलं आहे. मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर आता या चटणीला आपण तडका देऊन घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली, एक चमचा मी इथे उडदाची डाळ घातली आहे आणि थोडेसे कढीपत्ता घातले. आता हे छान असं भाजलं गेलं की यामध्येच आपल्याला बारीक करून घेतलेली ही चटणी घालून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही कन्सिस्टन्सी चटणीची बघू शकता, मीडियमच आहे. तुम्हाला घट्ट हवं असेल तर घट्ट करू शकता किंवा पातळसुद्धा ही चटणी बनवू शकता. जेव्हा कधी घरामध्ये खोबरं नसतं त्यावेळेला अशा पद्धतीची ही झटपट चटणी तुम्ही बनवू शकता. खायला अतिशय टेस्टी लागते, एकदा नक्की करून बघा. आता ही चटणी आपली तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया.
दिसायला किती सुंदर दिसते आणि खायला सुद्धा अप्रतिम अशी लागते. आता आपण डोसे बनवून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवरती मी डोसा पॅन ठेवून दिला आहे. आता छान असे आपण कुरकुरीत असे डोसे बनवणार आहोत. तर इथं तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. गॅस इथं मी मोठाच केलेला आहे आणि मोठ्याच गॅसवरती आपल्याला डोसे भाजून घ्यायचे आहेत. तवा चांगला गरम झाला की आपण यावरती बॅटर ओतून घेणार आहोत. तर बॅटर ओतण्यासाठी एखाद्या वाटीचा तुम्ही इथं वापर करू शकता, म्हणजे छान असे आपले डोसे सर्व बाजूने आपल्याला पसरता येतील. तव्यामध्ये मी बॅटर सर्व बाजूने ओतून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला झाकण देऊन एक मिनिटासाठी हा एका बाजूने आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर झाकण उघडून घ्यायचं आणि यावरती आपल्याला ब्रशच्या मदतीने तेल लावून घ्यायचं आहे. गॅस इथं मी मीडियम ठेवला आहे आणि डोसा भाजत असताना कधीही घाई करायची नाही. पूर्ण बाजू सर्व भाजून झाल्यानंतरच, कडा सुटल्यानंतरच आपल्याला डोसा हा पलटून घ्यायचा आहे. तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे, कडा याच्या व्यवस्थित सुटल्या गेलेल्या आहेत. उलताण्यानं व्यवस्थित कडा पुन्हा एकदा सोडून घ्यायच्या आणि आपल्याला डोसा हा पलटून घ्यायचा आहे. जर तुम्ही इथे घाई केली तर डोसा आपला व्यवस्थित होणार नाही आणि तो तव्याला चिटकून राहील आणि डोसे व्यवस्थित होणार नाहीत. तर इथं बघू शकता किती छान डोसा आपला व्यवस्थित निघाला आहे, जाळीदार सुद्धा झालेला आहे आणि खायला तर हा अतिशय छान लागतो. तर इथं डोसा आता दोन्ही बाजूनी छान असा भाजून झालेला आहे. तुम्हाला जास्त कुरकुरीत डोसा हवा असेल तर तुम्ही एकाच बाजूला याला भाजू शकता. तर हा डोसा आता भाजून झालेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोसे बनवून घेणार आहे. डोसा बनवत असताना बॅटर आपलं पातळ आहे, त्यामुळे गॅस मोठा करायचा आणि बॅटर ओतून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती झाकण द्यायचं आहे. त्यानंतर एका बाजूने आपल्याला ब्रशने तेल लावून घ्यायचं आहे. कडा सुटल्यानंतर व्यवस्थित डोसा पलटून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मी डोसे छान असे बनवून घेत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीचे डोसे एकदा नक्की बनवून बघा.
आणि
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथं सर्व डोसे मी बनवून घेतलेले आहेत, चटणीबरोबर सर्व करून घेतले. हे डोसे दिसायला तर अप्रतिम दिसतातच, त्याचबरोबर खाण्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. नाचणी ही थंड गुणधर्माची असल्यामुळे शरीराला यापासून थंडावा मिळतो, तसेच कॅल्शियम आणि लोह याच्यामध्ये जास्त असल्यामुळे शरीराला याचा फायदाच आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये ही नाचणीच्या डोश्यांची रेसिपी एकदा नक्की करून बघा. सकाळच्या घाईगडबडीमध्ये मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी हे झटपट तयार होणारे नाचणीचे डोसे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत ब बाय, टेक.